मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्जत येथील जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता टीका करत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक केलं. तर कर्जत मतदारांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण तुम्ही आमदार महेंद्र थोरवे यांना विजयी केलं नसतं तर एक उत्तम आणि विश्वासू सहकारी या एकनाथ शिंदेला भेटला नसता, असे गौरवोद्गार देखील काढलेत. यावेळी थोरवे यांनी केलेल्या मागणीची देखील पूर्तता होईल आणि कर्जतमध्ये सुसज्ज मोठं असं रुग्णालय उभं राहील, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभेत घोषणा केली आहे. रविवार सात जानेवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते कर्जत येथील थोर निरूपणकार श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाच्या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा असंख्य श्री सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडला. तर उल्हास नदीच्या तीरावर बसवण्यात आलेल्या बावन्न फूट उंचीच्या श्री विठ्ठलाच्या मूर्तीचं तसंच श्री संभाजी महाराज स्मारक आणि श्री शिवसृष्टीचं लोकार्पण तसंच ऑनलाईन विविध भूमिपूजन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रशासकीय भवनाचं देखील उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. हजारो वारकरी, श्री सदस्य, शिवसैनिकांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा कर्जत शहरात पार पडला. या सोहळ्याला यावेळी विविध राजकीय पुढारी देखील उपस्थित होते. कर्जत पोलीस ग्राउंड येथे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वतीनं आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं घेण्यात आलेल्या या जाहीर सभेत यावेळी व्यासपीठावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार सदा सरवणकर, विकास गोगावले, वारकरी संप्रदायाचे गुरुवर्य राणे महाराज, रामदास महाराज जाधव आणि लांबे महाराज यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि पदाधिकारी तसंच महिला वर्ग उपस्थित होते. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं कर्जतकरांनी आणि शिवसैनिकांनी एकच गर्दी केली होती. तर सभा यशस्वी करण्यासाठी जिल्हाप्रमुख संतोष भोईर आणि तालुका प्रमुख संभाजी जगताप यांची कसब पणाला लागली होती. यावेळी महेंद्र थोरवे प्रतिष्ठानकडून मतदारसंघातील विविध वारकरी दिंडींना निधी वाटप करण्यात आला. माउंट एव्हरेस्ट वीर संतोष दगडे यांचा सत्कार तसंच यावेळी पक्षप्रवेशही करून घेण्यात आला. दरम्यान यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी खऱ्या अर्थानं आपण केलेल्या विकास कामांची ही पोहोचपावती समोर जमलेल्या गर्दीकडे पाहून मिळाली असं म्हणत आपले कुटुंबही वारकरी संप्रदायातील आहे, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आज आमदार झालो असं त्यांनी म्हटलं. तसंच यावेळी थोरवे यांनी आपण टेबलावर केलेला डान्स यावर खुलासा केला. तसंच मुख्यमंत्री यांच्याकडे कर्जतकरांसाठी शंभर बेडचं हॉस्पिटल उभारावं, रेल्वे भुयारी मार्ग व्हावा, तसंच पेण बँकेत बुडालेल्या खातेदारांना त्यांचे पैसे परत मिळावे अशी मागणी केली.
आठशे कोटी रुपयाचा निधी तर आपण दिलेला आहे, आम्ही आता काय मागणार आपल्याकडे? परंतु साहेब जे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपल्याला सांगतो साहेब, या कर्जत खालापूर असेल आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यातून साहेब पेन अर्बन बँकेचा फार मोठा प्रश्न साहेब आहे. आणि साहेब आपण मंत्रालयामध्ये पेन अर्बन बँकेची आपण बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आपण सूचना सुद्धा केलेल्या आहेत. परंतु साहेब सरकार म्हणून आतापर्यंत आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. इथे बसलेल्या सगळ्यांच्या भावनांचा तो प्रश्न आहे साहेब, पेन अर्बन बँकेचा ईडीचा हस्तक्षेप बाजूला करा आणि ज्या संचालक मंडळाच्या प्रॉपर्ट्या ज्या आहेत त्या प्रॉपर्टीचा शासनाने लिलाव करावा. काही प्रॉपर्ट्या सिडको असेल त्या सिडकोच्या ताब्यात द्याव्या आणि हे पैसे उभे करून माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या पेन अर्बन बँकेच्या खातेदारांच्या खात्यामध्ये पैसे आपण द्यावेत. शासनाने याची भूमिका आपण साहेब त्या ठिकाणी घ्यावी. त्या ठिकाणी कर्जतच्या वॉटर स्कीमला साहेब टेक्निकल सँक्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. चोपन्न कोटीची साहेब ही वॉटर स्कीम आहे. या वॉटर स्कीमला आपण राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी द्यावी. अशा पद्धतीने साहेब या ठिकाणी भुयारी मार्ग आहे तो पलीकडे रेल्वेच्या निघतो साहेब. या भुयारी मार्गाला आपण प्रशासकीय मंजुरी साहेब त्या ठिकाणी दिलेली आहे. या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशींचं नाव आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी साहेब आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन साहेब आतापर्यंत जी ऐतिहासिक कामे या ठिकाणी झालेली आहेत, आमची साऱ्यांची आंबेडकर चळवळीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची सगळ्यांचीच आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, पाच कोटी रुपयाचा निधी आम्हाला तुम्ही आंबेडकर भवनसाठी साहेब त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. भव्य दिव्य स्मारक आम्ही आंबेडकर भवन या ठिकाणी साहेब आम्ही साकारणार आहोत, जेणेकरून ती सुद्धा वास्तू या कर्जतकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण रायगड जिल्ह्याला एक ऐतिहासिक वास्तूच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी साहेब पाहता येईल. या मतदारसंघासाठी आठशे कोटी रुपयाचा निधी आणत असताना ज्या ज्या वेळेस साहेबासमोर गेलो कधीही साहेबांनी माझ्याकडे पाहिलं नाही, पहिलं माझ्या पत्रावर सही करण्याचं काम साहेब करत असतात. कधीही मला कोणत्या गोष्टीची कमतरता आतापर्यंत माझ्या साहेबांनी या ठिकाणी करून दिलेली नाही आणि म्हणून असं नेतृत्व लाभणं हे सुद्धा तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य आहे.
यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धर्मशाळांना निधी वाटप करण्यात आला. तसंच माउंट एव्हरेस्ट सर करणारे कर्जतचे सुपुत्र संतोष दगडे यांचा सन्मान देखील करण्यात आला. खासदार बारणे म्हणाले, सत्तांतर झाल्यानंतर तिन्ही आमदारांनी भरीव निधी आणला आणि कोकणचा खरा विकास केला. खासदार म्हणून तुंगी गावात स्वातंत्र्याच्या नंतर लाईट आणि रस्ते पोहोचवण्याचं काम केलं. उल्हास नदीचं डीपीआर केंद्राची मंजुरी मिळाली, तसंच नदी स्वच्छ होईल, कर्जत भिसेगाव रेल्वे भुयारी मार्ग मंजूर आहे असं म्हणत बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थानं शिंदे करत असून येणाऱ्या काळात खांद्याला खांदा लावून तुमच्या नेतृत्वाखाली लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवू. तसंच यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समोर उपस्थित जनसमुदायाकडे पाहत या महापुरात सर्व विरोधक वाहून जातील असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी कमी वेळात कामांचा डोंगर उभा केला असून आठशे कोटी एवढा निधी तो विकास कामांसाठी घेऊन आलेत.
आध्यात्मिकतेची सांगड घालत आज विकास कामं केली आहेत. त्याचं लोकार्पण आणि उद्घाटन तसंच काही भूमिपूजनही आज येथे माझ्या हस्ते करण्यात आलंय. काहींनी आपली विचारधारा पायाखाली गहाण ठेवली. अडीच वर्षात फक्त घरात बसून कुणीही कुटुंब प्रमुख होत नाही असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता टीका करण्यात आली. जय श्रीराम जय श्रीराम काही लोकांनी टिंगल केली. मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, पण मोदी साहेबांनी मंदिरही बनवलं आणि तारीखही सांगितली. पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे देश पुढे चाललाय. आम्ही बोलत नाही तर करून दाखवतो असं म्हणत केंद्र आणि राज्य सरकारनं विविध योजना आणल्या असून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. हेलिकॉप्टरनं फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलंच असाही टोमणा ठाकरे यांना हाणला. तर अबकी बार पंचेचाळीस प्लस तर कर्जतकरांसाठी पेण बँक, आंबेडकर भवन, हॉस्पिटल या ज्या मागण्या आहेत त्या लवकरच पूर्ण करू. मतदारांनी आमदार थोरवे यांना निवडून आणून मला चांगला सहकार्य दिलाय असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं.
गावी जातो, शेतामध्ये काम करतो, कारण मातीशी शेतीशी माझी नाळ जुळली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर म्हणाले हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलंच असतं. का त्याच्यात वाईट आहे? कर्जतमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल व्हावं अशी मागणी तुमच्या आमदारांनी केली आहे, त्याला देखील मान्यता दिली जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाकरता पाच कोटी निधीची मागणी केली आहे, ती देखील मान्य केली जाईल. पेण अर्बन बँकेचा पेण अर्बन बँकेचा प्रश्न जो आहे तो देखील त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याला देखील न्याय देण्याचं काम होईल. कर्जत नळ पाणी पुरवठा योजना जी आहे त्याला देखील मला वाटतं ते आपलं प्रोसेसमध्ये आहे महेंद्र, ते देखील मान्य केलं जाईल. शेवटी नळ पाणी पुरवठा योजना आहे. आणि आपल्याला एवढंच सांगतो की या लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी, त्यांच्या मूलभूत सोयी सुविधा सोडवण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही एवढं प्रेम महेंद्रवर केलंय, त्यामुळे सरकार पैसे देताना आखडता हात घेणार नाही, हा शब्द आहे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.